या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करूया.
रात्रीचे जवळपास दहा वाजले आणि सध्या स्थिती अ, वातावरणामध्ये थंडावा निर्माण झालेला आहे आणि अशातच राज्यातील राजकारण हे तापलेलं आहे. राज्याचा विचार केला तर गोंदिया जिल्ह्यातील अ, अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये आपण सध्या आहोत आणि अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये या ठिकाणी अनेक उमेदवार उपस्थित आहेत. उमेदवार आपापल्या पक्षाचा आणि चिन्हाचा प्रचार करत आहेत. येत्या निवडणुकीमध्ये कुठल्या मोठ्या पक्षाचा किंवा कुठल्या लहान पक्षाचा उमेदवार अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये निवडून येईल हे पाहण्यासारखे असेल. अ, अर्जुनी मोरगाव क्षेत्रातील गोरेगाव या तालुक्यामध्ये, गोरेगाव तालुक्यातील ग्राम भडंगा या गावामध्ये आहोत. सध्या आम्ही या ठिकाणी अ, प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने अ, या ठिकाणी एक अ, प्रचार दौऱ्याचे आयोजन ठेवण्यात आले होते आणि या ठिकाणी अ, प्रहार जनशक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष भांडारकर जे आपल्या सोबत आहेत. काय सांगाल आपण स्वामीनाथन आयोगाबाबत या ठिकाणी बोलले, काय प्रकार आहे त्याबद्दल?
महाराष्ट्राच्या विधानसभेचा जो आज प्रचाराचा दौरा चालू आहे, जरी थंडीची लाट असली पण प्रचाराच्या यानं उमेदवारांच्या मधातून मतदारामध्ये आज उत्साहाचं वातावरण आणि एक उर्मी निर्माण होत आहे. महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर वर्ष झाले आणि दोन हजार चारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची सरकार होती, त्यावेळेस स्वामीनाथन आयोग आला. दोन हजार सहाला सुद्धा काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची सरकार होती, त्याला स्वीकारलं पण अंमलबजावणी चालू केली नाही. त्यानंतर बी जे पीने एकोणीसमध्ये मोठा गाजावाजा करून सांगितलं का आम्ही स्वामीनाथन आयोग करू. त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये एकच अट होती शेतकऱ्यासाठी का आम्ही स्वामीनाथन आयोग लागू करू, परंतु त्या सरकारने सुद्धा स्वामीनाथन आयोग केले नाही. दोनही सरकारांनी जेव्हा जेव्हा सरकारमध्ये राहिले या पंच्याहत्तर वर्षामध्ये शेतकऱ्यासोबत त्यांनी विश्वासघात केलेला आहे असा आमचा आरोप आहे त्यांच्यावरती. कारण जेव्हा शेतकऱ्याला देणे येते तेव्हा यांच्या तिजोरीमध्ये पैसा नाही राहत आणि जेव्हा इतरांना द्यायचे असे मोठमोठ्या धनाढ्यांचे यांनी मोठमोठे कर्ज माफ केले असे या वर्तमानपत्रामध्ये बातम्या आलेल्या आहेतच.
परंतु जर परिवर्तन महाशक्तीची सत्ता आली तर आदरणीय बच्चूभाऊ कडू दिव्यांग, शेतमजूर, शेतमजूर, अनाथ या सर्व घटकांसाठी जो आपला आवाज उठवतात त्यांचे हात बळकट करण्यासाठी या विधानसभामध्ये अर्जुनी मोरगाव सुद्धांच्या टोकावरून बच्चूभाऊचे हात बळकट करण्यासाठी सुगत चंद्रिकापुरे एक उच्च शिक्षित आणि एक तडफदार युवा नेतृत्व दोन्ही उमेदवाराच्या तुलनेमध्ये मोठ्या संख्येनं आपल्याला त्यांचे वरचढ दिसतील. आणि या वरचढ उमेदवाराचा जो ग्राफ आहे, आम्ही या जिल्ह्यामध्ये तिरोडावरून आम्ही या मोरगाव अर्जुनी क्षेत्रामध्ये प्रहारचे जवळपास दोनशे ते अडीचशे कार्यकर्ते प्रत्येक गावागावामध्ये सुगत भाऊसाठी मदत करत आहेत आणि नक्की आम्ही यांना निवडून आणू आणि प्रहारचा झेंडा बच्चूभाऊ कडूचे हात बळकट करण्यासाठी आम्ही नक्की सुगत भाऊंचा विजय येईल प्रयत्न करणार.
और बहनों किसानों के अच्छे दिन आएंगे असं सुद्धा आपण या ठिकाणी बोलत मोदी सरकारवर टीका केली, काय सांगाल?
त्यामागचा उद्देशच असा होता की ज्या प्रमाणे बच्चूभाऊ कडू विधानसभामध्ये शेतकरी, दिव्यांग, गोरगरीब आणि गरीब आणि अमीरामध्ये जी दरी निर्माण झाली, शहर आणि खेड्यामध्ये जे दरी निर्माण झाली, या दरीला कुठेतरी जर एक मुस्त आणायचा असेल आणि यांना जर या प्रश्नांना वाचा फोडायची असेल तर परिवर्तन महाशक्तीच्या रूपानं प्रहार जनशक्ती पक्ष आणि गोंडवाना गणतंत्र पार्टीचे जे उमेदवार आहेत यांच्या रूपानं आवाज जर विधानसभेत गेला तर यांच्या आवाजाने बच्चूभाऊचा आवाज बळकट व्हायला आणि दहा आमदार जर किंवा पंधरा आमदार प्रहारचे निवडून आले तर नक्कीच शेतकऱ्यांना नाव दिल्याशिवाय राहणार नाही. कारण ज्या भावाची तफावत आज आहे, चार हजार सहाशे एकसष्ट रुपये शेतकऱ्यांना भाव पाहिजे होता पंधरा टक्के नफा धरून, तो भाव मिळत नाही. त्या पंधरा टक्के नफ्याचा भाव मिळवून देण्यासाठी आपण सुगत चंद्रिकापुरे यांना निवडून द्या, नक्कीच ते शेतकऱ्याचा आवाज उचलतील. मी अशी आपणास या प्रसंगी ग्वाही देतो आणि प्रचंड मताने आपण या भडंगा गावातून त्या मतपेटीमध्ये भरभरून मतं द्यावी अशी विनंती करतो.
नक्कीच या ठिकाणी प्रहार जनशक्तीचे जिल्हाध्यक्ष आपल्यासोबत होते, त्यांनी या ठिकाणी सांगितले की बच्चूभाऊ कडू ही यांची जी पार्टी आहे ही खरंच बच्चूभाऊ कडू जेव्हा विधानसभेमध्ये बोलतात त्यांचा आवाज हा महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचतो, कारण त्यांचे जे प्रश्न त्यांच्या प्रश्नांना अशी धार असते आणि त्यांचे जे प्रश्न आहेत जनतेच्या हिताचे असतात. काय सांगाल, लोकशाहीचा हा महोत्सव सारा साजरा केला जात आहे असं आपण या ठिकाणी बोलले, काय सांगाल?
प्रत्येक पाच वर्षामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये इलेक्शन लागतात आणि ह्याला लोकशाहीचा महोत्सव मी ह्याच्यासाठी म्हणतो कारण की मतदार राजाला जे त्याच्याकडे सर्वात मोठा अधिकार जो संविधानाने दिलेला आहे, मतदानाचा अधिकार, तो मतदानाचा अधिकार प्रयोग करण्याचा हा उत्सव <clears throat> साजरा करण्यात येतो आणि त्याच्यासाठी प्रत्येक पाच वर्षामध्ये मतदार राजा एक चांगला उमेदवार, एक चांगला नेता विधानसभेवरती किंवा लोकसभेवरती पाठवतो, म्हणून आपण त्यांना लोकशाहीचा महोत्सव म्हणून सांगितलं.
नक्कीच आपण या ठिकाणी बोलताना असं मी असं पण सांगितलं की मला प्रचंड मतांनी विजयी करा असं या ठिकाणी आपण बोलले, जनता आपल्याला का निवडून देईल, काय सांगाल?
जनता मला ह्याच्यासाठी निवडून देईल कारण की आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये, खास करून आपल्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये लोकशाहीची हत्या होताना जनता बघत आहे. आणि निश्चित रूपाने जेव्हा पार्टी, विचारधारा, चिन्ह, माणसं आणि रंग हे काही राजकारणामध्ये उरले नाही, हे काही पक्षांमध्ये उरले नाही, विचारधारेमध्ये उरले नाही, तर निश्चित रूपाने जनता एका तिसरा पर्यायाकडे मोठ्या ताकदीने या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राकडे जात आहे. कारण की कालपर्यंत जे नेते ज्या पक्षात नव्हते ते त्या पक्षामध्ये आले, एका दिवसात तिकिटा घेतल्या आणि दुसऱ्या दिवसापासून तिथे फिरायला लागले. आणि जे पक्ष सर्वात ताकदवर होते या क्षेत्रामध्ये ते पक्ष रातोरात विलुप्त झाले, त्यांचे नेते गायब झाले आणि त्यांचे कार्यकर्ते हे अनाथ झाले. आणि जे पक्ष इथे निवडणूक म्हणजे विरोधात ल लढू इच्छित होते ते पक्ष असं वाटतं की इथे काही उमेदवार नसल्यामुळे ते बाहेरचे उमेदवार इथे आयात करून आणून इथे उमेदवार देत आहेत आणि त्याच्यामुळे काही विचारधारा, काही नीतिमत्ताही राहिलेली नाही. म्हणून एक तिसरा सक्षम पर्याय म्हणून महाराष्ट्रात ही तिसरी परिवर्तनाची जी महाआघाडी आहे आणि या तिसऱ्या परिवर्तन महाशक्तीच्या मार्फत मी प्रहार जनशक्ती पक्ष आणि गोंडवाना गणतंत्र पक्ष हे दोन्ही पक्ष छोटे जरी असले पण यांची त्राक ताकद प्रचंड मोठी आहे. गोंडवाना गणतंत्र पक्षाची ताकद ही फार मोठी आहे. कालच आमचा एक भो खूप मोठा महामेळावा आदिवासी समाजाचा गोंडवाना गणतंत्र पक्षाच्या मार्फत झाला आणि तिथे जवळपास चार ते पाच हजार आदिवासी समाजातले लोक हे तिथे गोंडवाना गणतंत्र पक्षाच्या कार्यक्रमासाठी आले होते आणि तिथे खंबीरपणे ते माझ्या पाठीशी उभे आहेत. आणि जवळपास या क्षेत्रामध्ये पंचेचाळीस हजारच्या जवळपास आदिवासी लोकांचं मतदान आहे आणि मला असं निश्चित रूपानं त्यांनी ग्वाही दिलेली आहे की दादा तुम्ही चिंता करायची नाही, आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीशी आहे, आम्ही शतप्रतिशत मतदा मतदान तुम्हाला करण्याचा आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. आणि त्याचप्रकारे हे जे महाराष्ट्रातली चाललेली अव अवस्था आहे, ज्या अवस्थेमुळे मतदार राजा हा परेशान आहे, हे जे प जनता ही परेशान आहे की काय हे राजकारणामध्ये खालच्या पातळीच्या गोष्टी चालू आहेत, त्यासुद्धा माझ्या मुळे एक त्यांना सक्षम पर्याय भेटल्यामुळे ते मला असं वाटतं की प्रचंड बहुमताने या तिसऱ्या पर्यायाला पाहतील आणि प्रचंड बहुमताने विजयी करतील.
नक्कीच या ठिकाणी आपण पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांनी नेत्यांचे देखील आपण या ठिकाणी उदाहरण दिले. काय पश्चिम महाराष्ट्रातील नेते विकास करतात आणि आपल्या भागातले नेते विकास करत नाही, काय सांगाल याबद्दल?
पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांच्या परिभाषा विकासाची आणि आपल्या क्षेत्रातील नेत्यांची परिभाषा विकासाची ह्याच्यामध्ये तफावत आहे.
पश्चिम महाराष्ट्रातले नेते आपल्या क्षेत्रातील विकासाची कामं तर करतातच करतात, पण त्यासोबतच आपल्या जो मतदार राजा आहे, आपल्या क्षेत्रातील जनतेला आर्थिक समृद्धीकडे कसं घेऊन जाणं, त्यांना दोन पैसे कमवण्यालायक ते कसे बनतील, त्यांना कशा प्रकारे आर्थिकदृष्ट्या ते सक्षम करू शकतात, त्यांना काय उद्योगधंदे देऊ शकतात, कशा प्रकारच्या नोकऱ्या देऊ शकतात आणि कशा प्रकारे त्यांचं जीवन एक सुजलाम सुफलाम करू शकते, या कार्यपद्धतीवर तिथले नेते काम करतात. आणि आमचे नेते फक्त निवडणूक आहे काहीतरी विचारधारा सांगून एक पिल्लू एका निवडणुकीमध्ये सोडायचं आणि दुसरं पिल्लू दुसऱ्या निवडणुकीमध्ये सोडायचं आणि कसं तरी करून आपली निवडणूक जिंकायची या तत्वावरती आपल्या क्षेत्रातील लोक काम करतात. कारण की त्यांची जी आर्थिक आणि सामाजिक विकास करून घेण्याची जी त्यांची क्षमता म्हणा किंवा त्यांना जी अनिच्छा आहे ती आपल्या क्षेत्रातील लोकांना, नेत्यांना असल्यामुळे ते अशा प्रकारचं विजन ठेवत नाही आणि म्हणून त्या दोन क्षेत्रातील नेत्यांमध्ये तफावत.
नक्कीच अ, सु- सुरुवातीला निवडणुकीच्या वेळेस पंधरा लाख रुपये देणार होते, पण आता ती लाडकी बहीण अ, च्या योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपये देत आहेत. काय सांगाल याच्यावर?
लाडकी बहीण योजना हे जे पंधराशे रुपये सरकार देत आहे, तर आपण सकाळी उठतो आणि जो टूथब्रश हातात घेतो आणि संध्याकाळी रात्री झोप्यापर्यंत जेवढे आपण कार्य करतो त्याच्यात प्रत्येक गोष्टीवरती आपल्याला टॅक्स लागतो आणि त्या टॅक्समुळेच ही लाडकी बहीण योजना चालते. आणि ही लाडकी बहीण योजना जरी चांगली असली, महिलांना हाताला काम देणारी असली, सर्व गोष्टी दिसणार देणारी असली, तरी या लाडकी बहीण योजनेमुळे आपण त्याच्यापेक्षा काही गोष्टींचे जर भाव कमी केले, तेलाचे भाव कमी केले, दुधाचे भाव कमी केले, गॅसचे भाव कमी केले, तर मला वाटतं की ते लाडकी बहीण योजनापेक्षा जास्त चांगल्या प्रकारे समाजामध्ये त्याचा एक फरक पडेल.
नक्कीच या ठिकाणी आपण असे सुद्धा बोलले की अ, रातोरात चेहरे बदलतात, रातोरात पक्ष बदलतात, रातोरात झेंड्यांचे कलर देखील बदलतात. काय नेमका प्रकार आहे याच्यातला?
ह्याचा प्रकार एकच आहे की विद्यमान आमदार साहेब जे माझे वडील आहेत त्यांची तिकीट कापून त्यांनी राजकुमार बडोले जे रातोरात भारतीय जनता पार्टीचे नेते होते त्यांचा झेंडाही बदलला आणि त्यांचा पक्षही बदलला, त्यांचा चेहराही बदलला आणि ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आले. म्हणून हे जे एक मी उदाहरण दिलं हे त्यांनाच उद्देशून दिलं की रातोरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं भाजपाकरण होतं किंवा भारतीय जनता पार्टीचं राष्ट्रवादीकरण होतं, पण बिचारे जे तळागाळात काम करणारे कार्यकर्ते असतात, दऱ्या उच उचलणारे कार्यकर्ते असतात, जमिनीवरती एक दुसऱ्याशी झगडणारे कार्यकर्ते असतात, आपली विचारधारा घेऊन चालणारे कार्यकर्ते असतात, ही त्यांची राजनैतिक हत्या आहे, त्यांच्या विचारधारेची हत्या हत्या आहे आणि पक्षश्रेष्ठी फक्त स्वतःच्या स्वार्थापोटी हे अशा प्रकारचे निर्णय घेतात.
या ठिकाणी आपले वडील बोलले, त्यांनी सांगितलं की राष्ट्रवादीचे एक सत्तर ते पंच्याहत्तर टक्के कार्यकर्ते, मोठे नेते त्यांच्या सोबत आहेत. काय सांगाल?
मला तर असं वाटतं की मला वाटतं नव्वद टक्के आमच्यासोबत आहेत. मी अजून पंधरा टक्के वाढवतो, कारण की जर मोजके हातावर मोजण्यालायकच काही लोक आहेत जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आत्ताच्या विचारधारेसोबत, गोंदियाच्या जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्याच्या विचारधारेसोबत आहेत. पण प्रत्येक कार्यकर्ता ह्याला माहिती आहे की त्याच्या नेत्यासोबत अन्याय झालेला आहे आणि त्यामुळेच तो प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक बूथवरचा तो खंबीरपणे आमच्या पाठीशी उभा आहे.
नक्कीच मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कमळ या चिन्हाला सोडणार नाही असा टोला देखील आपण माजी मंत्री राजकुमार जी बडोले यांच्यावर लगावला आहे.
मी टोला लगावला नाही, त्यांनीच मीडियामध्ये हे स्टेटमेंट दिलं होतं की मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी कमळाचं फूल कधी सोडणार नाही आणि मी कधीच घडीमध्ये प्रवेश करणार नाही. हे त्यांच्याच बोलण्यात आलेलं एक स्टेटमेंट आहे, त्याची पुनरावृत्ती मी फक्त आपल्याकडे केलेली आहे.
हा नक्कीच पक्षश्रेष्ठीने केसांनी गळा कापला, खोटे बोलले, पक्ष मजबूत करण्यासाठी कामाला लावले असा टोलाही देखील आपण या ठिकाणी प्रफुल्ल पटेल साहेब यांना लावलाय.
हा सुद्धा टोला नाही आहे, ही सत्य परिस्थिती आहे. जे त्यांनी आम्हाला करायला सांगितलं ते आम्ही केलं. आम्ही ताकदीनं पक्ष वाढवला. आम्ही त्यांच्यावरती शंभर टक्के विश्वास केला की आपले पक्षश्रेष्ठी हे चांगले आहे, त्यांची विचारधारा चांगली आहे आणि एका निष्ठावान कार्यकर्त्यासोबत ते निश्चित रूपाने एक न्याय करतील. पण असं काही घडलं नाही आणि त्यांनी एक एवढा मोठा अन्याय एका काम करणाऱ्या कार्यकर्त्यासोबत, त्यांचा पक्ष एका रोपट्यापासून वटवृक्ष करणाऱ्या कार्यकर्त्यासोबत जेव्हा केला तर निश्चित रूपाने कोणालाही असं वाटेल की केसांनी गळा कापला किंवा पाठीमध्ये खंजीर खुपसला.
नक्कीच काँग्रेस पक्षाने बाहेरचा पार्सल या अर्जुनी मोरगाव विधानसभामध्ये दिला आहे. त्याच्यात जे काही कार्यकर्ते होते, सतरा जवळपास उमेदवार होते, त्यांना त्यांनी डावलले या ठिकाणी, काय सांगाल?
मला तर पक्षश्रेष्ठींची जी विचारधारा आहे त्याच्यावरतीच माझा प्रश्नचिन्ह येतो की खरंच काय आमच्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये एकही चेहरा असा नव्हता की जो काँग्रेस पार्टीचा चेहरा बनू शक शकत होता या विधानसभेसाठी आणि त्यांना बाहेरचा उमेदवार इथे आणावा लागला. आणि अशा प्रकारचे जे निर्णय राजकारणामध्ये होतात ते निश्चित रूपाने पक्षाला एका अधोगतीकडे घेऊन जातात.
नक्कीच आपले वडील या ठिकाणी आमदार होते अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे, त्यांनी या कार्यकाळामध्ये जवळपास दोन ते अडीचशे कोटीची रुपयाची कामे केली. या भागातील प्रत्येक गावागावापर्यंत ते पोचले. छोटे मोठे जे काही कामं असतील, मोठी कामं असतील, पुलांचे कामं असतील, मोठ्या प्रमाणात केले. असे कामं करताना सुद्धा त्यांची तिकीट पक्षाने या ठिकाणी कापली, का कारण असेल, का सांगा?
पक्षांचे जे मोठे नेते आहेत त्यांनी आपल्या स्वार्थासाठी ती तिकीट काढली. कार्यसम्राट आमदार जे फक्त एका अल्प काळामध्ये दोन वर्षामध्ये एवढी दोन ते अडीच हजार कोटीची विकास कामे त्यांनी जी इथे आणली, आणि अशा काम करणाऱ्या माणसाला, जे जनतेच्या प्रश्नांना न्याय देणाऱ्या माणसांना जेव्हा पक्षश्रेष्ठी आपल्या एका स्वार्थापोटी त्यांची तिकीट कापतात, आता त्यांचा तो स्वार्थ काय आहे तो आपण तुम्हाला निवडणुकीनंतर सांगू. कारण की मला निवडणुकीमध्ये किचडफेक किंवा कोणत्याही प्रकारचा आरोप प्रत्यारोप करून ह्या निवडणुकीला समोर जायचं नसून आपल्याला जी स विकासाची संकल्पना आपण जनतेसमोर ठेवलेली आहे, ज्या प्रकारे आपल्याला आपल्या जनतेला काम द्यायचं आहे, महिलांना काम द्यायचं आहे, युवकांना आपल्याला त्यांना रोजगार द्यायची आहे, मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं आहे, आरोग्य द्यायचं आहे, या गोष्टींवरती मी इलेक्शन लढू इच्छितो. जर मला असं नकारात्मक मुद्द्यांवरती इलेक्शन लढायचंच असतं तर मी पहिलेपासूनच तुम्हाला सर्व गोष्टींमध्ये ह्याच गोष्टींचा उल्लेख केला असता. हे मुद्दे आपण जेव्हा निवडणूक जिंकू त्याच्यानंतर हे मुद्दे आपण घेऊ की पक्षश्रेष्ठींनी का बरं आमची तिकीट कापली.
नक्कीच आपल्यासोबत होते अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील उमेदवार, प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार सुगतदादा चंद्रिकापुरे. त्यांनी आज अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील गोरेगाव तालुक्यातील अनेक गावामध्ये रॅलीचे आयोजन केलं होतं. काही ठिकाणी छोट्या मोठ्या सभा घेतल्या. सभेला गावातील नागरिकांची उपस्थिती होती. सध्या थंडीचं वातावरण आहे, जवळपास दहा वाजले आणि असे असताना देखील राज्यातील वातावरण मोठं तापलेलं आहे. कॅमेरामॅन कुणाल बनसोडसह मी बबलू मारवाडे, Maharashtra Kesari News, गोंदिया.